गावच्या संस्कृतीचं जतन करणारा उत्सव म्हणजे त्या गावचं ग्रामदैवत असणाऱ्या देवाची यात्रा आणि उरूस होय. या पुरातन संस्कृतीची माहिती नव्या पिढीला व्हावी म्हणून हातकणंगले इथल्या दीपक कोळी आणि सुरेखा कोळी या कुटुंबानं गणेश मूर्तीसमोर गावची जत्रा हा देखावा सादर केलाय. हा देखावा पाहण्यासाठी गावातील नागरिकांची गर्दी होतीये. हातकणंगले तालुक्यातील दीपक उर्फ बंडू कोळी आणि त्यांची पत्नी सुरेखा कोळी हे कुटुंब प्रत्येक वर्षी गणेशोत्सवामध्ये नवनवीन संकल्पना अंमलात आणून भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारा देखावा सादर करत असतात. यावर्षी या कुटुंबानं गावची जत्रा हा देखावा सादर केलाय. ग्रामदैवत असणाऱ्या देवाच्या नावानं यात्रा, जत्रा, उरूस भरतात. त्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं कार्यक्रम सादर होतात. ग्रामस्थांसाठी आणि पै पाहुण्यांसाठी ही आनंदाची पर्वणीच असते. या संकल्पनेवर आधारित हा देखावा साकारला गेलाय. गेल्या सहा महिन्यापासून या देखाव्याचं सूक्ष्म नियोजन करण्यात आलं. त्यातील काही वस्तू पुण्यामधून आणल्या आहेत. गावातील पारंपरिक दुकानदारांच्या नावांसह त्यांचे व्यवसाय देखाव्यामध्ये दाखवण्यात आलेत. गावातील प्रसिद्ध असणाऱ्या खाद्यपदार्थांचे गाडे दाखवण्यात आलेत. गावातील मोती तालीम, बाबू जमाल तालीम आणि शिवाजी तालमीच्या प्रतिकृती तयार करून कुस्तीचा आखाडाही साकारण्यात आलाय. गावातील प्रसिद्ध बैलगाड्या, घोडागाड्यांच्या प्रतिकृती दाखवण्यात आल्यात. त्याचबरोबर यात्रेला बाहेरून येणाऱ्या आणि खोचगे मळ्यात भरणाऱ्या मौत का कुवा, पाळणे, लहान मुलांसाठीच्या विविध खेळांचे प्रकार दाखवण्यात आलेत. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनाट्य, तमाशा असा देखावाही ग्रामस्थांना आकर्षित करत आहे. आशाराणी कोळी, उत्तम कोळी, सार्थक, साक्षी, समर्थ, संग्राम कोळी यांचं या देखाव्यासाठी सहकार्य लाभलंय.